मुंबई ते सोलापूर ही पहिली Vande Bharat train सुरू झाली आणि त्याला प्रवाशांचा मोठा प्रतिसादही मिळाला. वेळेची बचत होईल आणि मोठे अंतर लवकर कापता येईल असे रेल्वे विभागाने सांगितले होते. परंतु सोलापूर ते मुंबई या वंदे भारतला अजूनही एकशे दहा किलोमीटर प्रति तासापेक्षा अधिक स्पीड मिळाला नाही. प्रवाशांना वंदे भारतचा प्रवास हा महागडा आणि वेळखाऊ असा वाटू लागला आहे. परंतु वंदे भारतच्या आकर्षणामुळे प्रवासी याकडे वळत आहेत. या संबंधित असणाऱ्या सर्व तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी रेल्वे प्रशासनाला शर्थीचे प्रयत्न करावे लागत आहेत. शिवाय अनेक अडथळे दूर करत असताना कामगारांचा असणारा पुरवठा हा देखील अपुरा पडत आहे. सध्या सोलापूर पुणे या लोहमार्गावर सेफ्टी वॉल बसवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. त्यामुळे येत्या काळात याचा वेग निश्चितपणे वाढू शकतो.
Vande Bharat express अ, सोलापूर मंडळमध्ये चालू जी झालेली आहे ती तिचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे प्रवाशाकडने. म, सोलापूर टू मुंबई आणि मुंबई टू सोलापूर याच्यामध्ये जवळपास एटी पर्सेंट ऑक्युपन्सी येते आहे आणि साईनगर टू मुंबई, मुंबई टू साईनगर याच्यामध्ये पण जवळपास एटी पर्सेंटच्या आसपास आहे त्याची. अ, प्रवाशांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे ह्या गाडीला आणि आणखी आवाहन करतो की याचा सर्व प प्र प्रवाशांनी याचा लाभ घ्यावा. याच्यामध्ये गाडीची स्पीड जी आहे ती थोडीशी कमी आहे आमच्या अ, सोलापूर डिव्हिजन, मुंबई डिव्हिजन आणि पुणे डिव्हिजनमध्ये. याचं कारण असं आहे प्रामुख्याने की ही गाडी एकशे तीस ताशी एकशे तीस किलोमीटर चालायला हवी आहे, परंतु ती गाडी आता कमी ता यांनी चालते आहे. मुं मुंबई टू कल मुंबई टू कल्याणपर्यंत एकशे पाच के एम पी एचनी चालते मॅक्झिमम स्पीडनी आणि कल्याण टू कर्जतपर्यंत ही एकशे दहा के के एम पी एचनी चालते. घाट सेक्शन कर्जत टू लोणावळामध्ये ही गाडी साधारणपणे पंचावन्न किलोमीटरनी चालते, पंचावन्न के एम पी एचनी चालते आणि पुढे लोणावळा टू सोलापूरपर्यंत एकशे दहा के एम पी एचनी चालते. प्रामुख्यानं याचं स्पीड कमी असण्याचे कारण हेच आहे की मुंबई एरियामध्ये सबर्बन एरिया आहे, घाट सेक्शन आहे आणि पुढे ट्रॅक स्ट्रक्चरचे इश्यूज आहेत. ट्रॅक त्यासाठी ह्या गाडीची गती वाढवण्यासाठी आम्ही सी आर एसला अप्रोच केलेला आहे. सी आर एसनी जे जे प्रॉब्लेम सांगितलेले आहेत त्यामध्ये असे आहेत की जवळपास सोलापूर डिव्हिजनमध्ये तीस किलोमीटरचं टी एफ टी आरचं करायचं आहे आम्हाला, कॅन्ट रेस करायचे आहेत आणि त्यानंतर बाउंड्री वॉल बांधायची, त्यापैकी आम्ही तीन किलोमीटरची बाउंड्री वॉल बांधलेली आहे ऑलरेडी. त्या त्यानुसार डबल डिस्टन्सचं काम पण आमच्याकडे झालेलं आहे आणि आम्ही हे स्पीडअप करतो आहे की कार्य प्रगतीपथावर आहे आता, तर लवकरात लवकर ह्या गाडीची गती आम्ही एकशे तीसपर्यंत जी याच्यामध्ये चालते, सर्व सर्व भारतामध्ये एकशे तीसच्या गतीने चालते, ते करण्याचा प्रयत्न करत आहोत.
Vande Bharat या ट्रेनच्या निमित्ताने वेग आणि सेवा या संदर्भात असणाऱ्या सर्व समस्या दूर होऊन सोलापूरकरांना उत्तम प्रवास मिळेल याची अपेक्षा करूयात. Anurag Sutkar, news eighteen Lokmat, Solapur.